मित्रांनो, आजचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आपल्या सोबत आहे बागड. आता काय सांगचाल, आज एक नंबर झालाय आणि आता भरपूर दिवस झाले बागड मैदानात दिसला नव्हता प्रेक्षकांनी किंवा त्याच्या फॅन्स लोकांनी. काय सांगचाल, एक एक नंबर केलाय आज?
काय झालं, बैल आमचा महिनाभर आजारीच होता. त्यातनं बी आम्ही परत एक 15 दिवसांनी बैल काढला. बैल जरा जाम होता काय गोष्टीमुळे आम्ही नाही का, बैल आजारी असल्यामुळे आम्ही एक बैल महिनाभर काढलाच नव्हता. बैल आता आमचा बऱ्यापैकी कव्हर झालाय ना. आम्ही एक नंबर केला, ह्याच्यापेक्षा आनंद आम्हाला अजून काहीच नाही. आणि आम्ही आज बैल काढून आम्हाला बैलाने एक नंबर केला, ह्याच्यापेक्षा सुवर्ण सण आमचा कुठलाच नाही. आणि ते बैलानं करून धावलं रागाच्या दिवशी. आणि एक नंबर करा, तुम्हालाही माहिती आहे, एवढ्या आजारातून उठून एक नंबर करणं म्हणजे ही लय मोलाची गोष्ट आहे ती.
तरी आतापर्यंत त्याचं किती मैदानात असं प्रथम क्रमांक झालेत किंवा दुसरा, तिसरा?
असं भरपूर मैदान त्यांनी घालवले. ट्रिपल हिंद बागड म्हणून फेमस, त्याचा काही तुम्हाला माहिती आहे त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी.
काय सांगचाल आता प्रेक्षकांनी, आता तो बाहेर निघालाय आणि एक नंबर त्याने केलाय?
का ना, आम्हाला हा बागड हा मुळात ह्याच आहे का, असं नाही की तो आम्हीच आहे ना आम्हीच नाही असं काही नाही. जेवढे बागड ग्रुप महाराष्ट्र राज्याचे जेवढे कार्यकर्ते त्या सगळ्यांचा मिळून आमचा लाडका बागड आहे.
आता आजचं नियोजन हे कसं झालेलं आणि कोण कोण त्याचे सहकारी आजचे होते, सुट्टी मेकर किंवा कोण?
सुट्टी मेकर आमचे शिवतरचे धनराज साबळे असतील, दाजीत आमचे सचिन धनवे, आमचे मामा आहेत मोठे मामा धनवे, हे आमची चर्चा होती. आमचे जोडीदार आहेत पुण्याचे, गोडांबे कंपनी ती, त्यांनी बी आम्हाला सहकार्य केलं, आप्पांनी सहकार्य केलं, सगळ्यांनी एकत्र आम्ही प्रेमाने जोमाने हे सगळं आम्ही नियोजन केलं. आणि आमचा आप्पांनी आम्हाला सकाळी शब्द दिलता की आज केला तर एकच नंबर करायचा म्हणून. आणि त्यांच्या शब्दालाच खऱ्या अर्थाने यश आलं. आणि ते दोन्ही बैलांनी करून दावलं आज.
हा, आज त्यांनी सांगितलं तसं सहकारी. काय सांगचाल, आज एक नंबर झालाय?
आता आम्ही ज्यावेळेस सासवडला एक नंबर केलं त्यावेळेस पण आमचं म्हणजे सगळ्यांचा आनंद द्विगुणितच होता. पण त्यानंतर एक जरा बैल थोडासा आजारी पडला, त्यानंतर परत औंधमध्ये थोडंसं आम्ही कानामात्रात जरा निकालही झालं. पण आज सुट्टा निकाल घेतला आणि ह्याच्यापेक्षा मोठा आनंद म्हणजे हेच नाहीये. आणि एक नंबर करणं, एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर करणं, लाखाचं मानकरी होणे, ही गोष्ट <laughs> म्हणजे मोठीच आहे आमच्यासाठी, मोठीच आहे.
भरपूर मोठे
त्यात आमचा मित्र परिवार सगळ्या मोठा असल्यामुळे, सगळ्यांचं प्रेम असल्यामुळं आज आमचे सगळे मित्र आहेत तिथं. आज सचिन शेठ गोडंबे आहेत, त्यांचा सुद्धा फोन सकाळपासून 2-3 वेळा झाले. विकी वेगळे आहेत पुण्याचे, त्यांचं सुद्धा झाले. आव्हा म्हणून आहेत, त्यांना पण म्हणजे सगळ्यांचं प्रेम आहे बैलावर, त्यामुळे त्या बैलांना पण आज आमचं यश त्यांना आणलं त्या ह्याच्यात.
मग तुमचं काय सहकार्य असतं त्याच्यासोबत, म्हणजे काय करता तुम्ही?
त्याच्यावर आमचा एक नंबर आज झाला. नाही नाही, त्याच्याकडून आता अपेक्षा आम्ही असतात भरपूर. तो तेवढी ताकद त्याच्या येण्यात लावतो. तो आज आम्ही त्याचा व्यायाम वगैरे करून घेतो. आता आजारपणातून उठल्यानंतर थोडे त्रास झाले त्याला पण झाले, आम्हाला सुद्धा जास्त झाले. पण त्याने एक करून दाखवलं आम्हाला की नाही बाबा, मी एक नंबर आहे, एक नंबरच राहणार. बस एवढंच महत्वाचं.
काय सांगचाल, हा, आता सुट्टी मेकर असतात कायम. काय सांगता सुट्टी मेकर?
बैल सुट्टीला शहाणा आहे. बैल शोधतो चांगला. बैल धमकाई गाडी मारायची. तुम्ही चांगली पोहतो बैल. दोन्ही एखादी पोहतो उजवीन बाहेर.
तर असाच बागड आता सगळीकडे तुमचं नाव करेल. आता तो आजारातून बरा झालाय आणि सगळीकडे तुमचा गुलाल होईल. तुम्हाला शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आजचा 32 मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आपल्या सोबत आहे अंधा पैलवानांचा सर्जा. आज जाणून घेऊया त्यांनी नियोजन कसं कसं केलेलं आहे ह्या पायऱ्याचं किंवा काय. आज एक नंबर झालाय, काय सांगचाल? आज एक नंबर झालाय.
गाडी आमची तिन्ही फेर चांगली पळाली. एक नंबर गाडी पळाली. त्यामुळेच एक नंबर झाला.
आजचं हे नियोजन कुणी केलेलं हो?
ही नियोजन आप्पांनी केलेलं. आप्पांनी नियोजन केलेलं. आप्पाच नियोजन करते.
आता भरपूर दिवस झालं काहीतरी घोटाळा होत होता सेमीला किंवा काय, किंवा एक नंबर आता भरपूर दिवसात भेटलाय, तर आज काय सांगचाल?
काय नाही, जरासं थोडस अपयश येत होतं. आज आम्हाला यश आलं, त्यात आम्ही समाधानी आहे.
हा, बाकी अजून काय सांगचाल? त्याचं वैशिष्ट्य सर्जाचं काय सांगचाल हो तुम्ही?
सर्जाचं वैशिष्ट्य काय, सर्जा चारी खांदी आतून बाहेरून पळतो. काय अडचण नाही, पब्लिकला पळतो, आतून पळतो. चांगला बैल पळतो.
आता बाबा, तुम्ही या क्षेत्रात किती वर्ष झाले हो?
60 वर्ष झाले.
60 वर्ष झालं.
होय.
मग काय सांगचाल, तुमचा जुना अनुभव काय सांगचाल आता आत्ताच्या शर्यतीन पहिल्या
आताच्या शर्यत ना पहिल्या शर्यत फरक आहे. कारण त्या बैल पळणारी लागते ती. आणि त्यामुळे ड्रायव्हर पण चांगला लागतो. आणि ह्याच्यावर राहतं आपल्या बैलाच्या ह्यावच.
मित्रांनो, आपल्या सोबत आहेत ज्या बैलांना की काय गाजवलेला होता, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी चंद्याचे मालक पैलवान आहेत. पैलवान, काय सांगचाल? आज सर्जाने एक नंबर केलाय.
काय नाही, जरा थोडं दिवस नियोजन जरा खरबडत होतं. ते आज पक्क नियोजन झाले. सोडणाऱ्यांची सात एक नंबर झाली. आणि गाडीचं नियोजनच असताना गाडी निघत गेली की एकच नंबर केला गाडीनं, असा विषय आहे.
मग आजचं
दोन्ही खांदी बैल पळायला, तो उजवीचा बाहेरचा लागला, हा डावीचा बाहेरचा लागला. त्यामुळे काय अडचणच नाही गाडीचं.
म्हणजे आज सुंदर गाडी पळाली.
सुंदर गाडी पळाली.
तर पहिलवान, शुभेच्छा तुम्हाला मग हा?
धन्यवाद, धन्यवाद.
ओके.